आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालार्थ घोटाळ्याची SIT चौकशी करा, दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री तसेच प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली संच मान्यबाबत मीटिंग झालेली आहे. काय निर्णय झालेला आहे पाहूया सविस्तर. 8 आणि 9 जुलैला शाळा बंद आंदोलन होणार आहे, 2 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नागपूर जिल्ह्यातील बनावट शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ घोटाळ्याचे प्रसाद मंगळवारी विधानसभेत उमटले आहे. हे प्रकरणे केवळ नागपूर जिल्ह्यात मर्यादित नसून राज्यातील इतर जिल्ह्यातही फोफावले असल्याची शंका आमदारांनी सभागृहात व्यक्त केली. अखेर ह्या प्रकरणी राज्यव्यापी SIT स्थापन करण्याची घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत केली. या SITत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यासह सनदी अधिकाऱ्यांचाही समावेश करण्यात येईल. येत्या 3 ते 4 महिन्यात SITला चौकशी अहवाल देण्याची सूचना करण्यात येईल. त्यानंतर दोषीवर कठोर कारवाई केली जाईल, असेही भुसे यांनी सांगितले. भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी नागपूर जिल्ह्यातील 1000 अधिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ IDमध्ये समाविष्ट करून कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार झाल्याप्रकरणी मंगळवारी विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडली होती. यावेळी झालेल्या चर्चेत आमदारांनी या प्रकरणी दोषी असलेल्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली. दरम्यान यावेळी आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल यांनी नाशिक जिल्ह्यातील शिक्षण विभागातील अधिकाऱ्याची यादी जाहीर करताना हे अधिकारी वर्षानुवर्षे त्याच जागेवर काम करत असल्याकडे सभागृहाचे लक्ष वेधले. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना दादा भुसे म्हणाले की या प्रकरणी राज्यव्यापी SIT स्थापन करण्यात येणार आहे. या प्रकरणात कोणाचाही हयगय केली जाणार नाही. नागपूरच्या प्रकरणात चौकशी सुरू आहे. या घोटाळ्यात आतापर्यंत 19 जणांविरुद्ध फौजदारी कारवाई झालेली आहे. नवीन संच मान्यता, राज्यातील संच मान्यताबाबत अपडेट अत्यंत महत्त्वाचे. माननीय प्रधान सचिव महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार संच मान्यता 2025-26 ही दिनांक 31 जुलै 2025 रोजीच्या पटसंख्येवर वैध आधार होणार आहे. महत्त्वाचे, 1-2 विद्यार्थ्यांमुळे शिक्षक पद कमी होणार नाही, यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी. 2024-25 संच मान्यता सुधारित निकष 15 मार्च 2024च्या तसेच 19 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार प्राथमिक शाळा शिक्षक संख्या पहिली ते चौथी, पाचवी, पहिली ते सातवी व आठवी या अशा प्रकारे विद्यार्थी संख्याची गट सांगितलेला आहे. मंजूर विद्यार्थी संख्या, शिक्षक देय आणि संरक्षण देण्यासाठी किमान आवश्यक शिक्षकांची विद्यार्थी संख्येनुसार पहिली ते चौथी, पाचवी, सहावी ते आठवीपर्यंत अशा प्रकारचे विद्यार्थी संख्येचा गट, देय शिक्षक संख्या, पद मंजूर किमान विद्यार्थी, पूर्वीचे मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या अशा प्रकारचे असणार आहे. प्राथमिक शाळा मुख्याध्यापक पहिली ते चौथी, पहिली ते सातवी आठवी, पटसंख्या निकष 150, देय 1, पूर्वी मंजूर पदात संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या 135. 8 व 9 जुलैला शाळा बंदमध्ये शाळाचाही पाठिंबा आंदोलन होणार आहे. राज्यातील विना व अंशतः अनुदानित शाळांना 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार वाढीव टप्प्याचे अनुदान मिळावे या प्रमुख मागणीसाठी राज्यभरातील सर्व शाळा मंगळवारी दिनांक 8, बुधवारी 9 बंद ठेवण्यात येणार आहे. या बंदला कोल्हापुरातील शाळांनाही पाठिंबा दर्शविला आहे, अशी माहिती शिक्षक संघटनेच्या वतीने खंडेराव जगदाळे यांनी दिली. या पार्श्वभूमीवर 5 जूनपासून सुरू असलेल्या आझाद मैदानावरील धरणे आंदोलनाने आता उग्र रूप धारण केले असून पुरवणी मागणीत अपेक्षित निधीचं तरतूद न झाल्याने शिक्षकात तीव्र नाराजी आहे. गेल्या 25 वर्षापासून विनावेतन काम करणाऱ्या 60,000हून अधिक शिक्षकांनी शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. आंदोलनाला संस्थाचालक महामंडळ मुख्याध्यापक संघटनाचा पाठिंबा मिळाला आहे. शासन फक्त शब्द देत आहे, कृतीच नाही. शिक्षक व पदवीधर आमदारांनी उपोषणावर बसावे, अशी मागणी जगदाळे यांनी केली आहे.